नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. मंडळी, येत्या 21 नोव्हेंबर 2025ला माझ्या नवीन मराठी नाटकाचा, ज्याचं नाव आहे भ्रमाचा भोपळा, याचा शुभारंभाचा प्रयोग आहे शिवाजी मंदिर दादर इथे. आणि आजपासून 4 दिवस आमची ग्रँड रिहर्सल चालू आहे भारतीय विद्या भवन इथे. सो तिकडे पार्किंगचा खूप इश्यू आहे, ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळे कॉलेजनंतर बऱ्याच वर्षांनी ट्रेननी प्रवास केला. जरा लवकरच पोचलो आहे, म्हटलं जरा गिरगाव चौपाटीत येऊया आपण. इकडेसुद्धा बरेच वर्षांनी मी आलो आहे. आणि या ब्लॉगमध्ये मी ओव्हरऑल रंगीत तालीम नाटकाची कशी असते ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. रंगीत तालीम म्हणजे हा ब्लॉग तर बघाच, पण त्याचबरोबर जिकडे तुम्हाला पॉसिबल असेल त्या त्या प्रयोगाला भ्रमाचा भोपळा या नाटकाला नक्कीच येत जा. स्टारकास्ट खूप चांगली आहे या नाटकाची. म्हणजे सुनील तावडे सर आहे, शुभंकर तावडे आहे, चेतना भट आहे, मी आहे, प्रकाशजी आहेत, अंकित म्हात्रे, अजिंक्य भोसले, पूजा गोरे, कांचन प्रकाश, अर्चना शर्मा आणि संजय नार्वेकर सर. विजय केंकरे सरांनी हे नाटक डिरेक्ट केलं आहे आणि आचार्य आत्रे साहेबांनी हे नाटक लिहिलं आहे. सो तुम्हा सगळ्यांना या व्हिडिओच्या सुरुवातीला पुन्हा एकदा विनंती करतो की आवर्जून प्रयोगाला या. चला आता आपण रंगीत तालमीचे काही काही फुटेजेस बघूया. सो आमची ही रंगीत तालीम टोटल 4 दिवस असणार आहे. आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आम्ही या नॉर्मल गेटअपमध्येच, म्हणजे नॉर्मल कॉस्ट्यूममध्येच जे आम्ही घरातनं घालून आलो आहे त्याच्यातच रिहर्सल करणार आहोत. आणि आजचा दिवस असणार आहे साऊंड, म्युझिक कुठे कुठे द्यायचं आणि लाईटिंग ते कसं करायचं, सेट किती वेळ लागतो आहे चेंज करायला, आजचा दिवस त्याच्यात जाणार आहे. I think आणि प्रॉपर्टीज जे आमच्या नाटकात वापरल्या जाणार आहेत त्या त्या कुठे कुठे आणि कशा कशा वापरायच्या आणि कशा कशा ठेवायच्या त्याची आज तालीम होईल. I think उद्या सेकंड आणि थर्ड डेपासून मेकअप आणि कॉस्ट्यूम या सगळ्या गोष्टी होतील, तर त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोचवीनच. थोडा हा व्लॉग मोठा होईल, पण तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडेल. So stay tuned.
सो ही आहे आमची मेकअप रूम जेंट्सची. इकडे तुम्हाला बेसिक बेसिन, लगेज ठेवायला सामान, इकडे मेकअप करू शकता. आणि ही एक स्मार्ट इन्व्हेन्शन आहे, टेक्नॉलॉजिया. तुम्हाला पुरुषांना ड्रेस चेंज करण्यासाठी काही वेगळी रूम बनवायची गरज नाही आहे, फक्त कर्टन असं केलं की झालं. आणि तिकडे आहे वॉशरूम. ते काय वॉशरूम तुम्हाला दाखवत बसत नाही, कारण हे आपण हॉटेलचा कुठला ब्लॉग नाही करत आहे की ज्याच्यात वॉशरूम बघून बरेच वेळ आपण हॉटेल निवडतो, तसं काही इकडचा भाग नाही आहे. आज मी पहिला आलो इकडे, सो मी जीतम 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 असं सगळे आल्यावर बोलणार आहे. सो बघूया आजचा दिवस कसा जातो आहे ते.
त्याचा निकाल लावून मग काय ते एकमेकांचं करवायला बसू.
मला माहीतच नाही.
अचानक केलं.
कंप्लीट टाळी येणार.
हा, नाही कळलं मला पण.
मला माहिती नव्हतं
हा, मला माहितीच नाही काय बोलताय ते.
नागनाथ, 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 तू नागनाथ आहेस का? नाही.
कोण हाक मारताय?
अरे ए, अरे नागनाथ तिकडे गेला. ए तुषा, अरे नागनाथ तिकडे गेला.
सो तालमीला सुरुवात झालेली आहे, पहिला सेट लागलेला आहे आणि हा जो मेन सेट आहे त्याच्याच पुढे थोडे बाकीचे सेट्स लागणार आहेत. ओव्हरऑल 3 का 4 सेट असतील या नाटकामध्ये.
डॉक्टर
सो जरा पहिलं नाटक असल्यामुळे मी पण जरा पोटात नाही एक्सायटेड पण आहे आणि नर्वस पण आहे, बट सगळं होईल चांगलं, तुमचे आशीर्वाद आहेतच मागे. चला.
सल्ले देऊ नका. काय तर म्हणे तरुण मंडळी की विरोध करू नका म्हणे.
बाबा.
कोण आहे?
बाबा.
अरे हा, तू ये, ये.
तुम्ही बोलावलं मला.
ये ये, बस मित्रा, बस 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 बस. तुमचं चालू द्या. हा मित्रा, मगाशी मी तुझ्या
बसताना कायम सेंटरला.
तुम्ही तुमचं चालू द्या.
कॉलेजमध्ये तिथे आम्ही अशीच गंमत करायचो.
आणखीन काय काय गंमत करायला सांग ना, सांग ना, सांग ना, सांग ना.
इथे आहे ना ते.
एवढे निर्धास्त राहू नका. आता वेळ दौडून चालणार नाही. चल माझ्याबरोबर स्टेशनला, काय काय करायचं ते मध्ये तुला सांगतो, पण आपण मात्र काही ठीक. अच्छा, तू उभा आहे.
तू इथे आलोय तुझ्यावर इथपर्यंत.
हा. मी जरा अजून असं.
हा.
कसं आहे ते टायमिंग आणि ते अगदी एवढं काहीतरी साऊंड आहे ना.
साऊंड देऊ? ठीक. अच्छा.
अच्छा, मी
एवढे पण निर्धास्त.
बघा केवढे एफर्ट्स द्यायला लागतात. तशी पहिला दिवस आहे आज, त्यामुळे सगळ्या सेटवाल्यांना सुद्धा अजून सवय नाही आहे. बट नंतर मग विदिन फ्यू सेकंड्स ब्लॅकआउट झाल्यावर, ब्लॅकआउट असताना मेन थिंग, हा सेट तुमच्यासमोर लावला जाईल.
बरं, आता हे चुकीचं लागलंय तर आत जायला पाहिजे.
अरे हा असं कसं लागेल सर? त्या दिवशी कसा असा असा कसा लागला होता मग? त्या दिवशी कसा लागला होता?
अरे हे आत गेलं होतं ना इकडे पायऱ्यांच्या इथे, हे आत गेलं होतं, हे बाहेर आलं होतं, हे आत गेलं होतं, बाहेर आलं होतं.
मिस्त्री कुठे आहे? असा लागला होता त्या दिवशी.
हे इथे प्लेट कुठे आहे?
तेच म्हटलं मी, असं कसं करता तुम्ही?
आणि मग ह्याचा पुढलं कुठं आहे?
ते आणि त्याच्या पुढे 2 फूट मागवले होते ते.
चुकीचा लावला सेट. हे बघा, सरांच्या इकडे तालीम चालली आहे अंकित बरोबर. या सेटवर हा सीन होणार आहे त्याची. ही बघा, ही कांचन, आत्ताच तिचा पहिला सीन झालाय आणि ते आता रिलॅक्स बसली आहे ती.
अरे दादा, इथं अजून एक आहे.
बघू अख्खा जरा त्यांचं कन्फ्युजन जे काय आहे ते क्लिअर होऊ दे, मग त्या सीनचे थोडी झलक बघूया.
घ्यायला सुरू कर ना. चला जेवा, जेवण आलंय.
तो चला, ज्या कामासाठी आम्ही आलो आहेत ते आता पहिलं करून
लोणचं, जेवणाचं मेन
लोणचं.
गरम गरम
इम्पॉर्टंट काम.
यो,
लोणचं आहे पण आमचं आहे.
आता तू याच्यातनं पण लॉन्च होणार आहेस या नाटकातनं.
वा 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 वा.
<laughs> हा आहे वृंदार. आणि बघा, सगळ्या संस्कारी मुली आम्ही निवडल्या आहेत.
नमस्कार. आ
म्हणजे काय अगदी.
कोणाला कोण काय बोलतं त्याला, भावी किंवा कोण शोधत असेल तर
भावी
प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा.
हां,
भावी कामवाल्या बाई कोण शोधत असेल तर प्लीज
प्लीज कॉन्टॅक्ट करा, प्लीज प्लीज
<laughs>
कॉन्टॅक्ट करा.
प्लीज कॉन्टॅक्ट करा वरदला.
येस येस येस, हो, फक्त त्यांना जेवण बनवता येत नाही, अनपॅक
आम्ही सुंदर मुली आहोत.
येत येत मला नाही येत, मला नाही येत.
करता येतंय. ओ my God, ठीक आहे, पण शिकेल. ठीक आहे, पण अनपॅक तर करू शकते ना.
मी सुगरण आहे. अनपॅक करू शकते.
म्हणूनच
हा, बस झालं.
मी
भावी कामवाल्या बाई बोलले ना,
हां,
नाही नाही, मी सुगरण आहे असं म्हणतात सगळे.
आताच्या नाही.
अच्छा,
हे नाही येत
नाही, अनपॅकिंगमध्ये पण प्रॉब्लेम आहे जरा, अजून शिकाऊ मुलगी आहे अजून.
कारण की हे खूप घट्ट आहे. हो हो, हमको शिकाओ फिर हम
घट्टपेक्षा ते गरम आहे.
ऍक्च्युली कळला कळलं.
ही ही आली आमची वेल ट्रेंड गृहिणी पूजा.
कशात कंट्रे?
गृहिणी संसारात. हां.
संसारात. ये ये आम्ही दोघांनी निवडलं.
ओ वाव.
उगाच ते क्रेडिट घेऊ
मग आता काय काय ते तरी दाखवा.
हे वरण आहे.
बटाट्याची भाजी.
हे तेल.
हे काय? <laughs> What are you telling?
I am telling that this is tail.
And this is आमटी
This is, I guess, varan.
किंवा डाळ, Varan. Okay.
This is loncha. This is rice.
Okay, rice आणि पोळी.
Is chapati. We have also have papad, plates, चमचे, चमचे, चमचे.
okay, या. चला, पहिलं सुनील सरांना मान द्या.
हा? ह्याची मान आहे.
<laughs>
हे काय आहे?
चला जेवूया. हां.
सर, पापड घ्या तुम्हाला, है ना?
मला नको पापड.
ये.
<laughs> सो हा सीन मगाशी बसवून झाला होता, आता पुन्हा एकदा ते बसवत आहेत.
हे तुमचं भाग्य समजा. माझी तर परमेश्वराजवळ अशी प्रार्थना आहे की अशा पुण्यवंत प्राण्याला आणखीन दोन प्राण फुटावे आणि त्या सर्व पायाची धूळ आपल्या गावाला लागावी.
आत्ता चेतना जे आहे ते आमच्या नाटकाच्या रेकॉर्डिंगसाठी गेली आहे. नाटकात एक छोटूसं गाणं आहे त्याच्यासाठी, आणि ती अजून आली नाही आहे, त्यामुळे पार्ट्स पार्ट्समध्ये आत्ता सगळे सीन्स जे आहेत ते फिक्स करतायत.
आता गप्प का बोला ना.
आत्ता हा सीन जेवणाच्या आधी सरांनी प्रॅक्टिस केला होता, आता पुन्हा एकदा तो करतात. आता जेव्हा चेतना येईल तेव्हा आमचं असं प्लॅनिंग आहे की दोनदा संपूर्ण नाटक आज दिवसभरात करायचं. बघू काय होतंय ते.
तुम्हाला हा जो काही त्रास, जंगी स्वागत
ही बघा अर्चना आली आणि आत्ता तुम्ही बघताय की इकडे संपूर्ण काळोख आहे, फक्त स्टेजवर लाईट आहे.
नाही, हात पुढे करा.
तो आत्ता जो माझ्या चेहऱ्यावर प्रकाश येतोय त्याचं श्रेय कोणाला द्यायचं असेल, हां, किती कॉपरेटिव्ह आहे बघा सगळे एकमेकांच्या चेहऱ्यावर.
हे बघा, गेलं ना शरीरात, बस झालं. हे ना फुलाची पाकळीमध्ये ठेवा, नंतर कुठे लावायला
त्याचं श्रेय हिला जातं कारण ही हां
प्रकाश आणण्याचं श्रेय कांचन प्रकाश यांना जात आहे.
हां.
कांबळ म्हणजे माहित आहे ना? गोंगडी.
बरं मंगल, मला त्या इन्स्पेक्टरला काठी आहे आहे ना?
कोणाला? हा, सांगितलं, दाखवतील.
हा ना. हा.
आणि अंकित, अंकित, त्या शेरवानीमध्ये कसा येणार?
अंतर पडण्याच्या ऐवजी ते धरतात.
शेरवानीत कसं चढणार तू वरती शेरवानीमध्ये?
हा, अरे वरदला सोशल मीडियाने नेला.
होईल का ते?
चहा आला? चल, चहा घेणार मग तू उठणार बघ इथून.
अगडम बगडम टट्टर ताशा, अजब घराचा गजब तमाशा.
हे अगडम बगडम टट्टर ताशा, अजब घराचा.
वाजव वाजव, गायिका कोण आहे?
राजा राणी पडती गुल्लू,
एक्क्यावर चढ झाला गुल्लू.
बिलंदरांचा कलंदर सोहळा, ए फुटका फुटका फुटला भ्रमाचा भोपळा, भ्रमाचा भोपळा.
हा या नाटकाचा तिसरा सेट आहे. जे आपण मगाशी जे ओरिजिनल जो वाडा बघितला होता तो आहे याच्या मागच्या बाजूला आणि हे सगळे जे सेट्स आहेत ते त्याच्या पुढे लावले जात आहेत. मग क्लायमॅक्सला जेव्हा तो ओरिजिनल वाडा आपल्याला दाखवायचा असेल तेव्हा फक्त हे काढायचं, तो वाडा तसा तसा राहणार आणि मग सगळ्या खुर्च्या पिर्च्या इकडे लावल्या जातील ज्या त्या वाड्यात होत्या त्या. सो ही बघा आमची मार्कशीट आलेली आहे, नीट दाखवतो तुम्हाला. याच्यात प्रत्येक कॅरेक्टर्सचे, प्रत्येक अंकातल्या प्रत्येक प्रवेशाचे, तिकडे का बघत होतो मी, प्रत्येक प्रवेशाचे, प्रत्येक कॅरेक्टर काय काय कॉस्ट्युम घालणार, म्हणजे बूट कुठले, मोजे घालायचे की नाही, याचं सगळं डिटेल्स या पेपरमध्ये आहे. हे पण उलटं पकडलंय का? काय चाललंय? अरे परत तिकडे. हां, सो खूप सिरियस आणि प्रोफेशनल लेवलवर काम चालू आहे इकडे.
की स्टेशन बाहेरचा रस्ता लागतो ज्याला बाकडा इंडिया, बरोबर? तो स्टेशन बाहेरचा रस्ता गेला की परत घर लागतं. हे परत घर गेलं की आत्ता लागलेला सीन, आत्ता हे घर मध्यंतर झालं. मध्यंतर झालं की परत वाडा लागतो.
काका, आणि तो कधी कधी माझ्याशी देखील वाचरटपणा करतो बरं का.
हा, तो एक तो तू एक गाढव आणि तो सात गाढव. तुला मी किती वेळा सांगितलं माझ्या दिवाण ठाण्यात पाऊल टाकायचं नाही म्हणून. मला ना
सुप्रभात मंडळी, आज आहे आपल्या रंगीत तालमीचा दुसरा दिवस. सकाळचे वाजलेत 8:30 आणि पोचलोय आपण इकडे ग्रँड रोडला. पुन्हा तिकडेच जायचं आहे आपल्याला, भारतीय विद्या भवन इथे. काल सगळे लाईटिंग्ज असेल, लाईट डिपार्टमेंट असेल, सेट डिपार्टमेंट असेल, हे काल फर्स्ट टाईम सगळं एक्सपेरिमेंट करत होते. त्यांना आता बरोबर क्यूज मिळालेत, कुठल्या वाक्याला ब्लॅकआउट करायचं आहे, कुठल्या वाक्याला सेटिंग चेंज करायचं आहे, सेट चेंज करायचं आहे. आज तुम्हाला थोडं जाणवेल की हे जरा अजून क्विक होतं आहे सगळ्या गोष्टी. सो बघूया आजचा दिवस कसा जातोय ते. आज आम्ही कलाकार पुन्हा नॉर्मल गेटअपमध्येच करणार आहोत. उद्यापासून, उद्या आणि परवा सगळं कॉस्ट्युम सकट करायला लागेल. तो बघूया कसा होतोय आजचा दिवस.
टेबल लागल्यानंतर.
चेतना.
टेबल इकडल्या खुर्च्या, इकडल्या खुर्च्या. मध्ये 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 मध्ये. मागची लेवल बघा, मागची लेवलला बरोबर आहे ते. हा.
असेल तेच नाही.
तू पण विचारतोय?
मग?
तुला माहित नाही, आज 6 महिने झाले मी याला मुळाक्षर आणि बाराखड्या शिकवते. अहो, एक अक्षर येईल का शपथ याला? माझ्या अंगाचा ना नुसता भडका उडालेला आहे.
अगं पण याला लिहिता वाचता येत नाही म्हणून सरस्वती देवी स्वर्गात का हंबरडा फोडते का?
हे बघा.
बघ, तुम्हाला हवी?
सगळीकडे असे रेडियमचे स्टिकर्स लावून ठेवले आहेत, जेणेकरून जेव्हा ब्लॅकआउट असेल तेव्हा आपले जे सेटिंग दादा आहेत त्यांना अंदाज यायला की नक्की कुठे काय काय ठेवलं आहे, कुठे पायऱ्या आहेत, कुठे खुर्ची आहे. सो ह्या मार्किंग्समुळे त्यांना ब्लॅकआउट असताना सोपं पडतं सगळं हलवाहलवी करायला सामानाची.
राम राम साहिब.
भैया, तू अंदर काय को आया?
अरे, टपाल लेकर आया हूँ साहिब. वो पोस्टमैन अंदर आना चाहता था, पर बाहर ही हका लिया ससुरे को.
अरे, अंदर कैसे आएगा यार? तो वो क्या कर रहा था तुम बाहर फिर? अंदर आने घुसने को नहीं देने का ना किसको भी. हा देखो, आपल्या मुलीच्या प्रेमात पडणार, आपल्या मुली हे त्याला आपल्या मुलीच्या प्रेमात तळमळणाऱ्या तरुणांचे उमेदवारी अर्ज आलेले दिसत आहेत.
मुलीच्या प्रेमात
कशावरून? तुम्ही ना साऱ्या मुलखाचे संशयी. एक गोष्ट सरळ दिसत नाही तुम्हाला. माझ्या नावाची आलेली हळदी कुंकाची कार्ड असतात ना, ती सुद्धा माझ्या हाती लागू देत नाही कधी.
बरोबर केलं मी.
ए, ए, अरे!
काय बोलले? बोला ना, तो बाहर खड़ा रहने को दरवाजे पे, अंदर कोई घुसेगा तो?
आप फिक्र मत कीजिए साहिब.
क्या फिक्र मत?
हमार होते हुए कौन हो ससुरा अंदर नहीं आ पाएगा. हाँ.
क्या अंदर नहीं आएगा? परवा के दिवशी की गोष्ट, परवा के दिवशी एक आदमी ऐसा अंदर घुसा, पर घुसा, मेरे को बोलता है, मैंने उसको पूछा किधर जाता है, तो उसको मेरे को बोलने लगा उधर पतंग अड़ गया करके. मैं बोला उसको कि तुम मुझे तंग मत करो, चल निकलो इधर से. तर वो ऐसा गाफिल नहीं रहने का, बाहर खड़ा रहने का, अंदर किसी को आने को नहीं देने का.
अच्छा, ठीक है, ठीक है साहिब.
हाँ.
अगर हमारे बाप का बाप भी घुसा ना तो भी अंदर नहीं आने दूंगा उसको.
तुझा बाप का बाप म्हणजे हा बाबा येणार नाही तर आजोबा पण येणार.
और समझो अगर हमारा बाप अंदर आ भी गया ना तो आपका हिंदी सुन के तो ससुरा उल्टे पैर भाग जाएगा.
हाँ, तो मैं ऐसा ही हिंदी बोलेगा. अरे मेरे खांदे के ऊपर टोकर रख के रखे आपको.
अहो, मराठीत बोला ना.
माफ कीजिए, माफ कीजिए.
नमस्कार, आज आहे रंगीत तालमीचा तिसरा दिवस. 3 दिवस सलग रेल्वेने प्रवास करतोय.
ॲक्च्युली वेळ तेवढाच लागतो आहे, असं काही टाईम कमी याच्यात पोचतोय असं काही होत नाही आहे. पण इकडे पार्किंगचे एवढे इश्यू आहेत, त्यामुळे गाडी नाही आणू शकत आहे. मग इकडनं भारतीय विद्या भवनमधनं ग्रँट रोडला एक 15 मिनटं चालत, मग तिकडनं दादर, मग दादरवरनं मुलुंड आणि मग तिकडनं 5-1 मिनटं चालत. सो 1.5-1.75 तास तसंही लागतातच आहेत. पण किती ट्रॅफिक लागलं तरी गाडीत एकदा आपण बसलो की आपण जरा ॲक्टिव्ह असतो. ट्रेनमध्ये चांगलं आहे की गर्दी मिळत नाही आहे मला, तेवढी बसायला मिळते आहे. मग बसल्यानंतर आता पुढे काय करायचं असा प्रश्न पडतो. बट I think ज्यांना ड्रायव्हिंग आवडते माझ्यासारख्या लोकांना, त्यांना ट्रेनमध्ये एवढं मजा येत नाही. तर काल दुसरा दिवस होता, काल संध्याकाळी आम्ही जरा कॉस्ट्यूम सगळं ट्राय केलं सगळं, पण ते मला शूट नाही करता आलं. आज बहुतेक आजपासून मेकअप मॅन, हेअर ड्रेसर हे सगळे असणार आहेत. सो माझ्या गेटअपचे, मेकअपचे हे फुटेजेस टाकण्याचा प्रयत्न करतो. चला बघूया आजचा दिवस कसा जातोय ते. एक्झॉस्ट व्हायला तर खूप झालं आहे. चला बघूया. ओव्हरऑल नाटकाचे खूप काही काही सीन्स तुम्हाला दाखवायची इच्छा आहे, पण ते दाखवू शकत नाही, कारण मग ती मजा जाईल जेव्हा तुम्ही नाटक बघाल तेव्हा. आणि मागचे पण काही काही सीन्स जेव्हा सिरियसली सर जेव्हा काही सांगत असतात तेव्हा मग त्यांच्यासमोर ते शूट करणं योग्य वाटत नाही. आणि बाकीच्यांना सगळे स्वतःच्या कॅरेक्टरवर वर्कआउट करतायत. सो प्रत्येक वेळेला आपण कॅमेरा घेऊन त्यांच्या मागे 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 फिरणं काही बरोबर वाटत नाही. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे की एक नाटक तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी किती मेहनत घेतली जाते ते. आशा करतो तुम्हाला प्रयत्न आवडत असेल.
घातलेला फासा का पडतोय उलटा, हातरून दाढी आपल्या झालाय चुलटा.
नारपिंडा.
Sir third bell.
अमर चिल्ला झालं, सीन संपला. एवढाच सीन. हे मी कोट घेऊन आला बघा, ददरू गजे. अरे ददरू गजे केसरी, हे मला अमर करा.
थर्ड बेल झाली आहे.
यो.
अरे.
ये.
चमक रहा है भाई, चमक रहा है.
तू आलायस ना मागे म्हणून. सो आता ग्रँड रिहर्सल सुरू आहे विथ कॉस्ट्युम आणि त्याचे थोडे थोडे फुटेजेस तुम्हाला दाखवतो. जास्त नाही दाखवत, मी विनंती करेन की थिएटरमध्ये येऊन बघा. चला, माझे गेटअप्स तुम्ही बघितलेच असतील, पण आता थोडे क्लिप्स बघूया ते.
कमरेचा मणका ढिला. अरे भैया का भैया, भैया का हैवान. काय तर म्हणे, तरुण मंडळीच्या इच्छेला विरोध करू नका म्हणून.
बाबा.
कोण बाबा? अरे हो.
बाबा.
सो मंडळी, आज आहे चौथा आणि शेवटचा दिवस रंगीत तालमीचा. आज संध्याकाळी झिरो शो पण होणार आहे. झिरो शो म्हणजे सगळे आपापल्या नातेवाईकांना, चांगल्या मित्रांना, जे नाटकाबद्दल प्रामाणिक ओपिनियन देऊ शकतील त्यांना बोलवणार आहेत आणि उद्यापासून प्रयोग होणार आहे, प्रयोगाची सुरुवात होणार आहे. सो खूप एक्सायटेड आहे आणि पुन्हा एकदा या व्हिडिओच्या मार्फत सगळ्यांना विनंती करतो की जेव्हा केव्हा तुमच्या जवळच्या नाट्यगृहात हे नाटक लागेल तेव्हा आवर्जून भ्रमाचा भोपळा या नाटकाला यायला विसरू नका. चला बघूया आजचा दिवस कसा जातोय ते.
नवळं चांगलं नवळं आपण घेत नाही ना. नक्कीच नवळं आपण घेत नाही.
इकडे अशा प्रकारे सगळं नाटकात लागणारे प्रॉपर्टीज ठेवल्या जातात आणि मग जेव्हा आपली एंट्री असते तेव्हा इकडनं घ्यायचं. इकडनं म्हणजे प्रत्येक नाट्यगृहानुसार त्या त्या ठिकाणी असेल ते ते प्रयोगाच्या आधी बघायला लागतं की कुठे आहे सगळं ठेवलेल्या गोष्टी ते.
ऐक, हा इथे पण.
हां, सो 4 दिवस चाललेली माझी ट्रेनची धावपळ आणि रंगीत तालीम ही संपलेली आहे. काल झिरो शोसुद्धा झाला. त्याच्यात आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना किंवा काही या इंडस्ट्रीमधल्या लोकांना बोलवू शकतो आणि त्यांचा जो रिस्पॉन्स आहे की काय काय सुधारणा अजून करायच्या आहेत, सो ते सगळे ओपिनियन्स घेऊन आज पुन्हा एकदा सकाळी 9 वाजता यशवंतरावला आमची तालीम आहे. काय काय सीन्स एडिट करायचे आहेत. त्याच्यानंतर मग 3:30 वाजता शिवाजी मंदिरला पहिला प्रयोग आहे. सो गेला महिनाभर आम्ही कंटिन्युअसली तालीम करतोय आणि हे 4 दिवस सकाळी 7 वाजता मी घर सोडायचो, 7 की 7:15ला, आणि रात्री पोचत होतो 11 ते 12च्या दरम्यामध्ये. सो जरा हेक्टिक झाले 4 दिवस, बट रंगमंचावर जेव्हा आपण जातो तेव्हा हा जो थकवा आहे तो सगळाच विसरून जातो. आता बघूया की जरा टेन्शन आहे की अजून पण काही काही गोष्टी नीट फिट होत नाही आहेत आणि आता काही तासच शिल्लक आहेत. सो बघूया, होपफुली प्रयोगाला सगळं काही नीट जुळून येईल. प्रयोगाचं पण मी बघीन की काही काही तुम्हाला बॅकस्टेज मतलब सेटच्या मागचे काही क्लिप्स टाकू शकतो का ते. पण जेव्हा केव्हा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की जेव्हा केव्हा तुमच्या जवळच्या नाट्यगृहात हे नाटक असेल भ्रमाचा भोपळा, तेव्हा आवर्जून या नाटकाला आणि हे नाटक तुम्ही भरपूर एन्जॉय कराल याची खात्री आहे मला. चला आता तालमीला जातो आणि मग प्रयोगाचं बघू कसं काय काय मला काही कॅप्चर करता येतंय का ते. बाय.
अगडम बगडम टरटर ताशा, अजब घराचा गजब तमाशा.
बायकोने सकाळपासून माझं डोकं उठवलेलं आहे. संताप संताप झालेला आहे माझा. अरे, माझी नाडी कुठे गेली?
सो आता फायनली खूप जरा काय काय फर्स्ट हाफमध्ये कटिंग केलं, ट्रिम केलं, एडिट केलं सगळं आणि आता आम्ही आलो आहे शिवाजी मंदिरला. आणि आता हीच ती वेळ, हाच तो क्षण ज्याच्यासाठी एक महिना आम्ही खूप मेहनत घेतली आहे. बघूया आता प्रेक्षकांचा काय प्रतिसाद आहे. शिवाजी मंदिरचं जरा तिकीटचं काय सिच्युएशन आहे ते बघून येऊया, बुकिंगचं काय सिच्युएशन आहे ते बघून येऊया.
इकडे जवळ आहे म्हणून सगळं सामान
तुला माहिती ती टेप कोणती?
जीवदा.
वडक्कम.
Thank you.
काय बोचका केलायस माझा, हट.
काय करणार होते ते?
आरशात येणार होते मी तुझ्यासोबत. Hello, how's the josh?
Yes, hi sir.
First day.
Please, आम्ही जरा टेन्शन भूमिकेचा अभ्यास करतो.
हो. कालचा तो विनोद कर ना, टेन्शनवर काय? मी टेन्शनमध्ये नाही, लेव्हेन्शनमध्ये.
मी टेन्शन मध्ये नाही, मी 15 मध्ये.
हे हे बघ, हे बघ.
थोडं असं करा, थोडं इकडे बघा, थोडं तिकडे बघा, बस. सो पहिला प्रयोग तर तुफान झाला, मस्त झाला, चांगला प्रतिसाद होता लोकांचा. आणि या ब्लॉगच्या मार्फत एक नाटक तुमच्यापर्यंत आणण्यामागे किती मेहनत लागते हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जेव्हा केव्हा तुमच्या जवळच्या नाट्यगृहात हे नाटक लागेल तेव्हा कृपा करून जास्तीत जास्त गर्दी या नाटकाला करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.